नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. वर्षानुवर्षाच्या सरकारची दखल, कोणता महत्त्वाचा बदल होणार जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्ञानदानाव्यतिरिक्त अवांतर कामामध्ये शिक्षक भरडले जाऊन ज्ञानदानाच्या मुख्य कार्यावर परिणाम होतो. याबाबत वर्षानुवर्ष शिक्षकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आता शालेय स्तरावरील 15 ऐवजी 4 प्रमुख समित्याच कार्यरत राहतील. त्याद्वारे वाचणारा वेळ शिक्षकांना ज्ञानदानासाठी खर्च करता येईल, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे परशुराम साईखेडकर नाट्यगृहात आयोजित गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी अन्न व औषध प्रशासन तथा विशेष सहाय्यमंत्री नरहरी झिरवाळ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, शिक्षणाधिकारी सरोज जगताप, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रशांत दिग्रसकर यासह मोठे नेते होते. यावेळी मंत्री भुसे म्हणाले की केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासोबत झालेल्या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास देश पातळीवर सर्व शाळांमधून विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातून हा ज्ञात होण्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. राज्यात सर्व माध्यमांच्या शाळांमधून मराठी भाषा शिकवणे व राष्ट्रगीतानंतर गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत गायले जाणे बंधनकारक केले असल्याचेही मंत्री भुसे यांनी सांगितलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.